मिनिट. चला सगळ्यांना शुभ रात्री. साडेनऊ वाजलेले आहेत. आपला नेहमीचा omkar dhyan आपण सुरू करत आहोत. कालपासून सुरू झाला. तर हे फ्लायर जरा वाचत चला तुम्ही, सगळ्यांना मला सांगायचे, कारण इथे सगळं लिहिलेलं असतं, फी किती आहे आणि हा नंबर दिलेला असतो. आता हा sudarshan pyramidचा नंबर आहे, तो सेव्ह करा, sudarshan pyramid ऍडमिन. आणि या नंबरला जीपे सुरू होणार आहे, जीपेनी तुम्ही करू शकता फी. त्याच्यानंतर हे एक ते सतरा ऑक्टोबर आपण या महिन्यात ठेवत आहोत, कारण दिवाळी आहे. आणि मग दिवाळी आहे म्हणून आपण खास मोफत एक पाच दिवसाचा फेस yoga घेणार आहोत. हे सुद्धा कोणाला माहिती नव्हतं. दोन चार जणांनी फी भरल्यावर मी म्हटलं तर ते दोन्ही चारही म्हटले हो का, म्हणजे तुम्ही हे वाचत नाही. बरं, मेसेजला पण मी लिहिलं होतं की फेस yoga मोफत आहे, कारण दिवाळी आहे, छान फ्रेश व्हा, तजेलदार व्हा. नीता मॅडम नेत्र yoga पण घेणार होत्या, पण बहुतेक घेतील आता त्या पुढच्या महिन्यात, बघू. पण या महिन्यात तर फेस yoga आपण घेत आहोत, तो आहे आपला तेरा ते सतरा. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि omkar dhyanही आपण हे सतरा पर्यंतच घेणार आहोत, नंतर दिवाळी निमित्त हॉलिडे दिलेला आहे, त्यामुळे फी पण कमी ठेवली आहे. आणि दोन्ही कोर्स तीनशे रुपये म्हणजे काहीच नाही. मला बरेच जण नवीन साधक म्हणतात तुम्ही एवढ्या कमी फी कुठं ठेवता, आम्ही कुठं बघतच नाही एवढ्या कमी फी. शिवसरोदयची पण एक हजार पण त्यांना कमी वाटली. जेवण खान म्हटलं नोट्स पण देते. तर आपल्याला काय इंटरेस्ट आपले वेगळे आहेत म्हणून आपण ते हे ठेवतोय, सगळे इथे सेवाच देत आहेत. त्यामुळे तुम्ही पण असं कमी फी आहे म्हणून आलं नाही, नाही आलं असं करू नका. कारण मध्ये नीता मॅडम बिझी होते, मी दोन तीन वर्ग घेतले, त्यामध्ये मी बघितलं एक तर वेळेवर जॉईन होत नाही. हे बघा, तुम्ही कामात असा ना, वेळेत जॉईन करा ना, काय हरकत आहे, तिथे चालू राहील आवाज ऐका, तुमची बाकी काही कामं करायची असतील ती करा. उशिरा जॉईन होणं याचा अर्थ काय हो, जॉईन व्हायला काय वेळ लागतो. आणि omkar मला या महिन्यात सांगायचंय सगळ्यांना, omkar सगळ्यांनी म्हणायचे. तुम्ही अकराचा निश्चय करा किंवा एकवीसचा निश्चय करा, पण ते omkar तुम्ही म्हणण्यावर या महिन्यात फोकस द्या, म्हणजे तो परिणाम जास्त तुम्हाला. आणि omkar म्हणताना काही मोठ्याने म्हटलं पाहिजे ना असं नाही, मॅडम सगळ्या सूचना देतातच, छान कमी आवाजात म्हणा, कशाला ताण नाही पडणार असं, पण ते म्हणण्याने जास्त परिणाम. आणि एकवीस omkar म्हणाच, अकरा omkar अगदी नवीन असेल तर अकरा म्हणाच. तर इथे हे फायदे जरा आज सगळ्यांनी वाचून घ्यायचेत. आणि मागच्या महिन्यातले अनुभव लिहायला सांगितले तर ते कृपया लिहा. अनुभव लिहिल्याशिवाय आपल्याकडे क्विट होत नाहीत, हे लक्षात घ्या. हे क्विट होणं, अनुभव न लिहिता <clears throat> हे वाईट हॅबिट आहे. आपण एवढं करतो तिथे ग्रॅटिट्यूड दिलं पाहिजे. हे आपले थोडे काही नियम आहेत, ते नवीन लोकांनी लक्षात ठेवायचे. अनुभव कथन कंपल्सरी आहे. भले तुम्ही तिथे डॅश मारा, भले तुम्हाला काही अनुभव नाही आलेला, डॅश मारा, तुमचं तुम्हालाही कळेल ना मला काही अनुभवच नाही आला.
पण ते सगळ्यांनी पूर्ण करायची. जी वेळ दिली आहे तोपर्यंत सु सुलक्षणा मॅडम आणि अर्चना मॅडम तुम्ही करून घ्या ते इतरांकडनं सप्टेंबर ग्रुप, मग तो बंद होईल आणि मग तुम्ही सोडायचा असतो. ज्या वेळेला मी म्हणेल सोडा त्यावेळेला सोडायचा असतो. तर एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. तर नीता मॅडम करा आता सुरू, मी काही जास्त वेळ नाही घेत. मला हे सांगायचं होतं.
चला, प्रार्थनेसाठी तयार. हाताची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. एकच मिनिट.
ओंकाराचे महत्व माग सेशन घेतलेलेच आहेत मी दोन तीन, त्याचे व्हिडिओ बघा आणि जे कोऑर्डिनेटर आहेत त्यांनी ते त्या ग्रुपवरचे व्हिडिओ कृपया इथे पोस्ट करा, घेतलेले महत्वाचे omkar ध्यानाचे. नवीन जर कोणी असेल तर त्यांना ते उपयोगी पडतील. आणि मग नंतर एक एक आपले जे omkar ध्यान आहेत ते sudarshan पिरॅमिडच्या वेबसाईटवर आहेतच, त्याची पण एखादी लिंक पाठवा म्हणजे तुम्हाला ध्यान करता येईल. हा मॅडम घ्या.
चला, प्रार्थनेसाठी तयार. काल सांगितल्याप्रमाणे हाताची ज्ञानमुद्रा नवीन साधकांसाठी आणि त्यानंतर आपण शंखमुद्रा पण मी काल दाखवली आहे. तर जरा हे लगेचच सुरुवात करणार, कारण यावेळेस कालावधी थोडासा कमी आहे म्हणून पुन्हा एकदा मी आज आणखीन दाखवते. डोळे अलगद मिटलेले, पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः.
गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. आजचा आपला नवरात्रातला शेवटचा दिवस. आजचा एक दिवस आपण आणखीन दुर्गेची जी बत्तीस नावं आहेत नावे आहेत ती उच्चारणार आहोत. तुम्ही फक्त श्रवण करायचे आहेत. ओम दुर्गा दुर्गार्ती शमणी दुर्गा पद्मिनिवारिणी दुर्गमच्छेदिनी दुर्गसाधिनी दुर्गनाशिनी दुर्गतोद्वारिणी दुर्गनिहंत्री दुर्गमापहा दुर्गमज्ञानदा दुर्गदैत्यलोकदवानला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गम आत्मस्वरूपिणी दुर्गमार्गप्रदा दुर्गमविद्या दुर्गमाश्रिता दुर्गमज्ञानसंस्थाना दुर्गमध्यानभासिनी दुर्गमोहा दुर्गमगा दुर्गमार्थस्वरूपिणी दुर्गमासुरसंहन्त्री दुर्गमायुधधारिणी दुर्गमांगी दुर्गमता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गभा दुर्गदारिणी. ॐ दुर्गा दुर्गार्ती शमणी दुर्गा पद्मिनिवारिणी दुर्गमच्छेदिनी दुर्गसाधिनी दुर्गनाशिनी दुर्गतोद्वारिणी दुर्गनिहंत्री दुर्गमापहा दुर्गमज्ञानदा दुर्गदैत्यलोकदवानला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गम आत्मस्वरूपिणी दुर्गमार्गप्रदा दुर्गमविद्या दुर्गमाश्रिता दुर्गमज्ञानसंस्थाना दुर्गमध्यानभासिनी दुर्गमोहा दुर्गमगा दुर्गमार्थस्वरूपिणी दुर्गमासुरसंहन्त्री दुर्गमायुधधारिणी दुर्गमांगी दुर्गमता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गभा दुर्गदारिणी. ॐ दुर्गा दुर्गार्ती शमणी दुर्गा पद्मिनिवारिणी दुर्गमच्छेदिनी दुर्गसाधिनी दुर्गनाशिनी दुर्गतोद्वारिणी दुर्गनिहंत्री दुर्गमापहा दुर्गमज्ञानदा दुर्गदैत्यलोकदवानला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गम आत्मस्वरूपिणी दुर्गमार्गप्रदा दुर्गमविद्या दुर्गमाश्रिता दुर्गमज्ञानसंस्थाना दुर्गमध्यानभासिनी दुर्गमोहा दुर्गमगा दुर्गमार्थस्वरूपिणी दुर्गमासुरसंहन्त्री दुर्गमायुधधारिणी दुर्गमांगी दुर्गमत्ता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गभा दुर्गधारिणी. ॐ. अकरा वेळा एकत्र. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अकरा वेळा एकत्र उच्चारूया. ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. शेवटी सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. नमोस्तुते, नमोस्तुते.
पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. प्रत्येक श्वासाचं निरीक्षण करायचे. श्वास घेताना येणारी अनुभूती व श्वास सोडताना येणारी अनुभूती या दोन्हींमध्ये फरक आपल्याला जाणवता येतोय का, त्याची अनुभूती घ्या. प्रत्येक श्वास घेताना या चराचर सृष्टीतील चैतन्य, आनंद, उत्साह, त्याचबरोबर भरपूर सारी पॉझिटिव्ह एनर्जी आणि भरपूर सारा ऑक्सिजन आपण आपल्या शरीरामध्ये भरभरून घेतोय. तर प्रत्येक श्वास सोडताना शरीरातील व्याधी, दुःख, निराशा, काळजी, क्रोध, अशुद्ध हवा, मनातील निगेटिव्ह विचार आणि भरपूर सारा कार्बन डायऑक्साईड प्रत्येक उच्छ्वासावाटे शरीराच्या बाहेर काढून टाकतोय अशी कल्पना करा. जे हवा हवंसं आहे ते भरभरून घ्या आणि शरीरातील प्रत्येक स्नायू पेशींपर्यंत पोचवा. तर जे नकोस आहे, टाकावं आहे ते प्रत्येक उच्छ्वासावाटे शरीराच्या बाहेर काढून टाका, म्हणजे शरीर मोकळं होईल आणि जी पोकळी निर्माण झालेली आहे त्यामध्ये शुद्ध, पवित्र आणि पॉझिटिव्ह असं भरभरून घ्या. म्हणजेच शरीराबरोबर मनाचीही मशागत केली जाईल आणि आपोआपच पॉझिटिव्ह विचारांमुळे शरीर शुद्ध, पवित्र आणि निरोगी राहायला खूप छान मदत होणार आहे. जसं काल सांगितल्याप्रमाणे शारीरिक आपल्याला भरपूर सारे फायदे आहेत, जसं की थायरॉइड ग्रंथींवरती आपल्या ओंकाराची व्हायब्रेशन्स पोचवल्यामुळं किंवा व्हायब्रेट तिथपर्यंत थायरॉइड होत असल्यामुळं आपल्याला जो काही थायरॉइडचा त्रास आहे तो कमी व्हायला मदत होतीये. पचन संस्थेचं कार्य सुधारायला मदत होतीये. ताणतणाव कमी होतोय. मनाची खूप छान एकाग्रता आणि एकसंधता वाढायला मदत होतीये. खूप स्थिर आणि शांत अशी झोप लागतीये. ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे तो कमी व्हायला मदत होतीये. त्याचबरोबर ओंकारामुळं जी व्हायब्रेशन्स आहेत ती संपूर्ण शरीरातील स्नायू पेशींपर्यंत म्हणजेच रक्ताभिसरण सुधारायला खूप छान मदत होतीये. ओंकाराच्या व्हायब्रेशन्समुळं हृदयाचं कार्य खूप छान आरोग्यदायी राहायला आणि संपूर्ण रक्तपुरवठा व्यवस्थित सुरळीत व्हायलाही खूप छान मदत होतीये.
तर असे हे ओंकाराचे बहुविध विविध शारीरिक फायदे आहेत. ह्याबरोबर आणखीन आपल्याला थोडे थोडे रोज फायदे सांगितले जातील. त्याचबरोबर आध्यात्मिक फायदा म्हणजे तुमची जी काही आध्यात्मिक प्रगती आहे ती व्हायलाही खूप छान मदत होतीये. असा हा दिसायला खूप साधा सोपा अशी असणारी ही आपली ओंकाराची साधना. यामध्येही तीन फायदे आपल्याला मिळतात. एक तर ओंकाराचं छोटंसं ध्यान आपण यामध्ये करत असतो. त्याचबरोबर दीर्घ श्वसनाचा अभ्यासही खूप उत्तम प्रकारे होतो, कारण आपण सुरुवातीला छाती भरून श्वास घेतो आणि श्वास सोडताना ओंकाराचं उच्चारण केलं जातं. तर घेतलेल्या श्वासापेक्षा दुपटीनं आपण ओंकाराचं उच्चारण करत असताना श्वास सुटत असतो, म्हणजे आपोआपच आपण न काही करता यामध्ये दीर्घ श्वसनाचा अभ्यास खूप छान असा होत आहे आणि ओंकाराची साधनाही होत आहे. ज्यांना घशाचे काही विकार आहेत ते कमी होण्यासाठी omkar साधनेचा खूप छान फायदा होतो, पण त्यासाठी स्वतः omkar उच्चारणं खूप आवश्यक आहे आणि तो omkar उच्चारताना खूप सॉफ्ट पॅलेटमध्ये उच्चारायचा आहे, म्हणजे कुठेही आपल्या घशाला, स्वरयंत्राला, स्वरतंतूंना ताण येणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. आणि त्याप्रमाणे अगदी हळू आवाजात, सुरुवातीला तर तो फक्त स्वतःला ऐकू येईल एवढ्याच सॉफ्ट आवाजात तो उच्चारण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तुमचा सराव जसजसा वाढत जाईल तसा तो तुमचा दीर्घ व्हायला omkar मदत होणार आहे. तर अशा ह्या ओंकाराची प्रार्थना आता आपण ऐकूया की हा omkar आपल्या शारीरिक किंवा दैनंदिन जीवनातील ज्या आपल्या काही इच्छा आकांक्षा आहेत असा पूर्ण करणारा कामदम, आणि मोक्षदम म्हणजे आपल्या ज्या काही आध्यात्मिक इच्छा आकांक्षा आहेत तोही पूर्ण करणारा असा हा बिंदू स्वरूप omkar आहे आणि त्याला माझा कोटी कोटी प्रणाम आहे. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः.
नवीन साधकांनी डोळे उघडून ओठांची हालचाल बघायची. omkar उच्चारताना सुरुवातीला आपण अ चा उच्चार आहे तो दोन सेकंद करतो, उ चा उच्चार आहे तो तीन सेकंद करतो आणि ओठ मिटून मकाराचं उच्चारण आहे ते पाच सेकंद करतो. <clears throat> सुरुवातीला शिकताना आपण असा omkar करणार आहोत, त्यानंतर आपण त्यामध्ये वेगळी व्हरायटी करणार आहोत. जसं की अ चा उच्चार हा दीर्घ करतो, काही वेळेस उ चा उच्चार दीर्घ करतो, तर आत्ता आपण सुरुवातीला म चा उच्चार हा दीर्घ करत आहोत. हा omkar आहे तो आपल्या आपल्याला स्वतः स्वतःला आपल्या हातांवरती मोजायला मदत होती. जसं की आपली दहा बोटं आहेत, त्यातील अ चा उच्चार करताना सुरुवातीची दोन बोटं मोजलेली आहेत. उ चा उच्चार करताना हे एकमेकात गुंतलेला गुंफलेला आहे. अ चा उच्चार सेपरेट, उ चा सेपरेट आणि म चा सेपरेट असं न करता तो एकमेकात गुंफला गेला पाहिजे आणि ते.